स्वतःचे डोळे पुसले, स्वतःचं मन सावरलं, कारण नंतर समजलं की आपल्याला समजून घेणारं कुणीच नाही. खरं प्रेम म्हणजे गिफ्ट नाही, तर आपल्या जोडीदाराच्या चेहऱ्यावर हास्य आणण्यासाठी स्वतःला बदलणं. कोणाच्या भरोशाचा इतका फायदा घेऊ नका की त्याला तुमच्यावर विश्वास ठेवणं चुकीचं वाटेल. विश्वास मिळवायला वर्ष लागतात आणि तोडायला फक्त क्षण. खरं तर विचार केला तर आठवणीत अडकून राहण्यापेक्षा विसरून जाणं कधीकधी जास्त योग्य ठरतं. प्रेम आयुष्याला नवी वळणं देतं, भेटलं तरीही, भेटलं नाही तरीही. खरं प्रेम हे भेटीत नाही तर आयुष्य बदलण्याच्या ताकदीत असतं. आकड जर पकडीपेक्षा जास्त झाली तर कितीही घट्ट नातं असलं तरी तुटतंच. अभिमान आणि नाती दोन्ही एकत्र टिकत नाहीत. जपायचं असेल तर मन मोठं ठेवा, अहंकार नाही. एखादी व्यक्ती आपली आहे की नाही हे शब्दांपेक्षा कृतीतून जास्त कळतं. खरी नाती बोलण्यावर नव्हे तर वागणुकीवर टिकून राहतात. नेहमी लक्षात ठेवा, जीभ कधीच घसरत नाही. डोक्यात जे चाललंय तेच नेहमी जिभेवर येतं. दुःख विसरलं तरी चालेल, पण ते कुणामुळं आलं हे नेहमी लक्षात ठेवा. जखमा भरतात पण शिकवण कायम राहते. ज्या मुलांकडून मुलींचा गैरवापर होतो तीच मुलींच्या नजरेत हिरो ठरतात आणि ज्या मुलांकडून मुलींचा खरा आदर होतो तीच मुलींच्या नजरेत शून्य ठरतात. जोडीदाराशिवाय या जगात आपला कुणीही नसतो, म्हणून उशीर होण्याआधी आपल्या जोडीदाराची किंमत ओळखा. घर मोठं असलं तरी मनात ताण असेल तर सुख नाही. खरं सुख तर त्या घरात आहे जिथं प्रेम, हसू आणि समाधान आहे. जोडीदार साथ देणार असेल तर आयुष्याचा प्रत्येक टप्पा सोपा होतो. वनवाससुद्धा आनंदाचा वाटतो जेव्हा साथ प्रेमाची आणि आधार खंबीर असतो. नाव ठेवून काही मिळत नाही, काम करा, यश मिळवा, नाव आपोआप होईल. ज्यांना खरं कौशल्य असतं त्यांना स्वतःचं नाव सांगावं लागत नाही, त्यांचं कामच त्यांची ओळख बनतं. यशाची उंच झेप माझ्या प्रत्येक आवडत्या गोष्टीचा त्याग मानते. स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रत्येक पाऊल महाग असतं. ज्यांचा विचार आपण दिवसरात्र करतो ते कदाचित आपल्या अस्तित्वाचा विचारही करत नसतील, म्हणून स्वतःसाठी जगा, स्वतःला महत्त्व द्या. ज्यांच्या पतीमध्ये समजूतदारपणा असतो त्या पत्नी खऱ्या अर्थानं सुखी असतात. बाकी वर्षानुवर्ष व्रत करणाऱ्या स्त्रिया आजही दुःखीच आहेत. सुखासाठी समजूत हवी, फक्त व्रत नाही.
लक्षात ठेवा, जर सवयी बदलल्या नाहीत तर परिस्थिती कधीच बदलणार नाही. आजपासूनच चांगल्या सवयी लावायला सुरुवात करा. वाईट करून मिळवलेली शिक्षा सहन करता येते, पण चांगलं करून मिळालेली शिक्षा मनाला जास्त जखम देते. बुद्धी सगळ्यांकडेच असते, पण तुम्ही ती स्वार्थासाठी वापरता की प्रामाणिकपणासाठी हे तुमच्या संस्कारांवर ठरतं. स्वार्थी बुद्धी काही दिवस चमकते, पण प्रामाणिक बुद्धी आयुष्यभर उजळत राहते.